Solapur शहरात महापालिकेनं केंद्र शासनाच्या एनकॅप म्हणजेच केंद्रीय स्वच्छ वायू मिशन या अंतर्गत काही चौकाचं सुशोभीकरण केलं आहे. मी उभा आहे तुळजापूर नाका चौकात आणि या ठिकाणी जे काही स्ट्रक्चर केलं आहे ते अत्यंत विद्रूप असं दिसू लागलं आहे. या ठिकाणी नागरिकांनी कपडे वापरण्यासाठी, कपडे वाळवण्यासाठी ही जागा यूज केलेली दिसते आणि आतमध्ये सर्व चांगलं स्ट्रक्चर जे नॅशनल हायवेने बनवलं होतं ते तोडफोड करून महापालिकेने केलेल्या या चौक सुशोभीकरणाचा हा उत्तम नमुना म्हटलं तर चालेल. पूर्णपणे दगडं लावलेले आहेत, बांबू लावलेले आहेत, बांबूच्या चोरी झालेल्या आहेत आणि कोट्यावधी रुपये महापालिकेनं या कामावरती खर्च केले आहेत. दुसरा एक भाग म्हणजे या ठिकाणी अशी आर्टिफिशियल फुलं लावली आहेत, ते देखील बिनकामाचे आहेत. इथल्या अनेक ठिकाणचे बांबू तुटलेले आहेत. फक्त शोबाजी केली, मात्र हे स्ट्रक्चर व्यवस्थित नाही आहे. त्यामुळं हे फक्त दिखाऊ काम झालंय आणि आता यातून मक्तेदाराचं भलं झालंय आपल्याला दिसतंय. लाखो नव्हे कोट्यावधी रुपये या कामावरती खर्च झालेले आहेत. चौक सुशोभीकरणाचा हा एक उत्तम नमुना म्हटलं तर चालेल. याच ठिकाणावरून Solapur ते तुळजापूर महामार्ग सुरू होतो आणि ह्या ब्रिजच्या खाली अशा पद्धतीचं स्ट्रक्चर महापालिकेने केलं आहे. जे टिकाऊ नाही ते फक्त दिखाऊ आहे. या ठिकाणी अत्यंत शिल्प अशी सुंदर बसवली आहेत नितीन जाधव यांनी केलेली, मात्र त्याचा उपयोग नाही, त्याचं व्यवस्थित पद्धतीने युटिलायझेशन नाही. या ठिकाणी देखील बघा, ब्रिजच्या कडेची हा जो परिसर आहे नुसते उगी वेडेवाकडे दगडं मारलेले आहेत आणि थोडंसं काही लोखंडी अँगल आणि सर्व बांबूचे अँगल लावले आहेत, ते सगळे तुटून फुटून गेलेले आहेत. त्यामुळं हे काम करून अवघं सात आठ महिने देखील झालं नाही तरी इथली अशी अवस्था आहे. Solapur महापालिकेला झेपतील, Solapur महापालिकेला मेंटेन होतील, Solapur शहराला सुसंगत होतील अशी कामं केली पाहिजेत. नाहीतर केंद्र शासनाच्या निधीतून आपण स्मार्ट सिटी योजनेमध्ये ज्या पद्धतीने कामं केली त्याच पद्धतीचं हा एक उत्तम काम नमुना आहे. अशा पद्धतीच्या कामावर महापालिकेनं खर्च केला तर फक्त पैशाचा अपव्यय आणि ठेकेदाराचं भलं एवढंच यातून दिसतं. Solapur महापालिका या कामातून काहीतरी बोध घेईल अशी आपण अपेक्षा करूया. नाहीतर आलेल्या निधीचा फक्त खर्च करायचा आहे असाच फक्त उद्देश असेल तर सर्व कामांचं दृश्य Solapur शहरात आपल्याला असंच दिसेल. कामं करायची, दोन तीन महिने ती टिकवायची, मक्तेदाराचं बिलं निघाली की त्या कामाचं सत्यानाश असं चित्र जागोजागी दिसू लागलं आहे. त्यामुळं महापालिकेनं कामं करण्यापेक्षा ती देखभाल दुरुस्तीला महापालिकेला परवडतील का याचा विचार करून ही कामं केली पाहिजे, हे यातून हेच यातून स्पष्ट होत आहे.
कैलासवासी Parvatibai Nanajkar memorial charitable medical society संचलित नानजकर हॉस्पिटल, Solapur आत प्रथमच मूळव्याध फिशर फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये दहा हजार, सिझेरियन रुपये वीस हजार, मूळव्याध फिशर भगंदर रुपये अठरा हजार, अपेंडिक्स हायड्रोसिल हार्निया रुपये वीस हजार, गर्भाशय पिशवी काढणे रुपये पंचवीस हजार. डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, Solapur. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न त्र्याऐंशी त्रेचाळीस. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.
गेले वीस वर्षापासून आपण दमाणीनगर येथे नानजकर मूळव्याध क्लिनिक सेंटर चालवत आहोत. या सेंटरमध्ये आत्तापर्यंत एकूण बावीस हजार रुग्णांनी उपचार घेतला असेल आणि यामध्ये स्त्री रुग्णांची संख्या जास्त आहे. कारण का अख्ख्या Maharashtra मध्ये स्त्री रुग्ण मूळव्याधसाठी जे फिरत असतात त्यांना प्रॉपर ट्रीटमेंट मिळत नाही किंवा प्रॉपर डॉक्टर मिळत नाही. पण आपल्या इथे Solapur मध्ये आमचं हे सेंटर आहे, हे खास स्त्री रुग्णांसाठी स्पेशालिटी म्हणून प्रसिद्ध आहे.